या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबड्याल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
अखिल भारतीय पद्मशाली युवजन संघम द्वारा रक्षाबंधन निमित्त आयोजित भव्य मार्कंडेय चित्रकृती साकारण्यात आली असून या कार्यक्रमास प्रमुख अतिथी मध्य प्रदेशचे प्रधान सचिव श्री नरहरी परकीपंडला I S तसेच अखिल भारत पद्मशाली संघमचे अध्यक्ष श्री कंदागटला स्वामी, सचिव श्री जगन्नाथ गड्डम या मान्यवरांनी भेट दिली. त्यांचे स्वागत अखिल भारतीय युवजन संघमतर्फे संघटनेचे सचिव महेश जिंदम तसेच श्री प्रतिष्ठानचे संतोष संगा, ॲडव्होकेट संदीप संगा, अमर बोडा यांनी केले. या प्रसंगी आयोजकांकडून अतिथी माननीय यांचा शाल श्रीफळ देऊन सत् सन्मान करण्यात आला. यावेळी पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, भाजपचे ज्येष्ठ नेते पांडुरंग दिड्डी, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, अखिल भारत पद्मशाली संघमचे राष्ट्रीय समन्वयक तुकेश भैरी, महाराष्ट्र पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम, सचिव यशवंत इंदापुरे, प अशोक सामल हे उपस्थित होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metarol steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.